एकीकडे महाराष्ट्रातील काही भागात उकाड्याने सर्वसामान्य जनता हैराण झाली आहे, तर दुसरीकडे राज्यातील काही ठिकाणी अवकाळी पावसाचे सत्र सुरू झालंय. अवकाळी पावसामुळे सर्वसामान्यांना उकाड्यापासून काही प्रमाणात दिलासा मिळालाय. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील जवळपास 21 जिल्ह्यांमध्ये पुढच्या 24 तासात वादळी पाऊस आणि काही जिल्ह्यांमध्ये गारपिटीची शक्यता आहे. आज विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये गारपीट होईल असं IMDनं स्पष्ट केलंय. विदर्भ विभागातील चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी पाऊस, वारा आणि गारपिटीची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तसेच आज मराठवाड्यातील हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात गारपीट होणार अशी शक्यता असून या पार्श्वभूमीवर या जिल्ह्यांना गारपिटीचा येलो अलर्ट देण्यात आलाय. एवढंच नाही तर आज आणि उद्या राज्यातील खानदेश विभागातील जळगाव व मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि विदर्भातील यवतमाळ, अकोला, अमरावती, वाशिम, नागपूर, भंडारा जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे.